Hello everyone, स्वागत आहे तुमचं Marathi Education With Me या युट्यूब चॅनलवर, जिथे आपण बघत असतो रोज नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, सोबतच इंग्लिश शिकत असतो, तेही अगदी सोप्या पद्धतीने, अर्थातच आपल्या मराठीमधून. सो गाईज, मी डेली तुमच्यासाठी daily use English sentences, daily use english words असे आपण व्हिडिओ घेत असतो. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी वाक्य बघणार आहोत जी डेली तर आपण आपल्या मातृभाषेतून बोलत असतो, पण ही सेंटेन्सेस हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही इंग्लिश मधून बोलणार आहात. हो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतके इझी सेंटेन्सेस घेतलेले आहेत की जे आपण आपल्या मातृभाषेतून डेली बोलत असतो. सो आतापासून तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघा आणि लगेचच इंग्रजी बोलायला सुरुवात करा. So guys, our first sentence is, बघू शकता तुम्ही, मी इथे आहे. Our first sentence is मी इथे आहे. आपण कोणाला तरी म्हणत असतो की मी इथे आहे. सो हे सेंटेन्स इंग्लिश मधून कसं येणार आहे? I am here. I am here means मी इथे आहे. सो सेकंड नंबरचा आपण घेतलेला आहे सेंटेन्स, हे मजाक आहे. कोणाला आपण सांगत असतो की हे सिरियस नाहीये किंवा हे खरं नाहीये, हे तर फक्त मजाक आहे. सो हे सेंटेन्स इंग्लिश मधून येणार आहे, It's a joke. It's a joke. मला आठवण आहे. मला आठवण आहे, आपण म्हणत असतो की मला आठवण आहे, मला आठवण पडलेली नाहीये. सो हे सेंटेन्स आपण इंग्लिश मधून बोलणार आहोत, I remember. I remember means मला आठवण आहे. सो नेक्स्ट is जास्त वेळ नाही. आपण कोणाला म्हणत असतो की माझ्याजवळ जास्त वेळ नाहीये, माझ्याजवळ खूप कमी वेळ आहे. सो हे आपण बोलणार आहोत not for long. Not for long. हे तुम्ही याच्यासाठी पण यूज करू शकतात की ते जास्त वेळ नाहीये, कोणतीही गोष्ट सांगण्यासाठी की ती जास्त वेळसाठी नाहीये, तर not for long, जास्त वेळ नाही. सो 5 नंबरचं, आज सुट्टी आहे. आज सुट्टी आहे. सो हे सेंटेन्स कसं येणार आहे? Today is holiday. Today is holiday means आज सुट्टी आहे.
पुढचं सेंटेन्स आहे अभ्यास करत राहा. आपण सांगत असतो नेहमी की अभ्यास करत राहा, खेळू नको जास्त. सो अभ्यास करत राहा हे सेंटेन्स कसं येणार आहे? Keep study. Keep study means अभ्यास करत राहा. सो 7 नंबरचं आपलं सेंटेन्स आहे मला विचार करू दे. आपण म्हणत असतो की बडबड करू नको किंवा थांब जरा, मला विचार करू दे. So let me think. Let me think means मला विचार करू दे. ओके, मला विचार करू दे. Let me think. डोक्याचा वापर कर. हे सेंटेन्स इंग्लिश मधून कसं येणार आहे? Use your brain. Use your brain means डोक्याचा वापर कर. यूज मीन्स वापर किंवा वापर करणे. So use your brain means डोक्याचा वापर कर. नेक्स्ट is बिलकुल नाही. आपण म्हणत असतो की हे अजिबात होऊ शकत नाही किंवा बिलकुल नाही. सो एकच वर्ड आहे त्यासाठी, ऍब्सोल्युटली. ऍब्सोल्युटली मीन्स बिलकुल नाही. सो 10 नंबरचा आपण सेंटेन्स घेतलेला आहे, मी हे करून घेईन. मी हे करून घेईन मीन्स हे करून घेईन means I got this. I got this. मी हे करून घेईन. सो नेक्स्ट is मी आजारी आहे. मी आजारी आहे हे सेंटेन्स आपण इंग्लिश मधून कसं सांगणार आहोत? I am sick. I am sick means मी आजारी आहे. सिक मीन्स आजारी. सो पुढचं आहे मला बाहेर काढा. आपण कुठे फसलोय किंवा आपण कुठे पडलोय तर आपण समोरच्या व्यक्तीला सांगत असतो की मला बाहेर काढा. सो हे सेंटेन्स आपण इंग्लिश मधून म्हणायचं आहे let me out. Let me out means मला बाहेर काढा. नेक्स्ट is तू थकलेला दिसतोय. आपण कोणाला म्हणत असतो की तू थकलेला दिसतोय किंवा तू थकलेली दिसतेस, तर हे सेंटेन्स आपण बघणार आहोत. You are look tired. You are look tired means तू थकलेला दिसतोय किंवा तू थकलेली दिसते. सो नेक्स्ट is मी विसरलो किंवा मी विसरले. So I forget.
I forget means मी विसरलो किंवा मी विसरले. 15 नंबरचं सेंटेन्स आपण घेतलेलं आहे, मी विचार करेन. मी विचार करेन मीन्स भविष्यात. So I will think. I will think. मी या गोष्टीचा विचार करेन किंवा मी विचार करेन. सो गाईज, बघा, 15 नंबरचं सेंटेन्स झालेलं आहे आपलं. आता नेक्स्ट, असं करू नकोस. पुढचं सेंटेन्स आहे असं करू नकोस. आपण कोणाला म्हणत असतो की असं करू नको. So don't do this. Don't do this means असं करू नकोस. पुढचं सेंटेन्स आहे अजून सांग. आपण कोणाला सांगत असतो की ती गोष्ट पुन्हा सांग किंवा अजून सांग. So tell me more. Tell me more means अजून सांग. नेक्स्ट सेंटेन्स खूप लहान आहे, लिही. आपण म्हणत असतो की लिही आता किंवा बोलू नको, लिही. सो हे सेंटेन्स आपण कसं म्हणणार आहोत? Write down. Write down means लिही. नेक्स्ट is काम चालू आहे. काहीतरी वर्क चालू असतं, काहीतरी काम चालू असतं. जनरली हे बांधकामासाठी देखील ह्या सेंटेन्सचा यूज होत असतो की काम चालू आहे. सो हे सेंटेन्स इंग्लिश मधून येणार आहे work in progress. Work in progress means काम चालू आहे. पुढचं लास्ट नंबरचं 20 नंबरचं सेंटेन्स आपण घेतलेलं आहे, पुन्हा भेटू. आपण कुणाला बोलत असतो किंवा भेटलेलं असतो, बोलणं संपल्यावर आपण आता निघूया तेव्हा आपण म्हणतो की पुन्हा भेटू. So see you again. See you again means पुन्हा भेटू. सो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 20 Daily Use English Sentences बघितले आहेत. खूप इझिली लर्न होतील असे सेंटेन्सेस आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितले आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तेही आपल्या मातृभाषेतून बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आपल्या मराठी चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.